D N A news Nashik, शोध सत्याचा.
महाराष्ट्र राज्य हे जलसंपदेनं परिपूर्ण असलेलं राज्य आहे. या राज्यामध्ये लहान मोठी अनेक धरणं आणि जलाशय आहेत. याच धरणांमधील सुप्रसिद्ध अशा भंडारदरा धरणाचं नामांतर करण्यात आलंय. जलसंपदा विभागाच्या अखत्यारीत असलेलं भंडारदरा जलाशय आता आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय या नावानं ओळखलं जाणार आहे. भंडारदरा जलाशयाचं नामांतर आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असं करण्यात यावं, यासाठी शासनाला विविध अर्ज प्राप्त झाले होते. यानुसार महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार भंडारदरा जलाशयाचं नाव बदललं असून या संदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आलाय. यामुळे आता अनेक पर्यटकांचं आकर्षण असलेलं भंडारदरा धरण आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय या नावानं ओळखलं जाणार असल्यानं अनेक लोकांच्या मागणीला यश आलंय. यामुळे शासनाच्या या निर्णयाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.